फेशियलसाठी तुम्हाला एक पिकलेलं केळ घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट करायची आहे. तुम्ही केळाला मॅश करू शकता किंवा मिक्सरमध्ये बारीकसुद्धा करू शकता. केळामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी दोन्ही असतं, ज्यामुळे स्किन प्रचंड ग्लो करते, चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या येत नाहीत, स्किन टाईट होते आणि टॅनिंगसुद्धा निघून जातं. आता फेशियल करायला सुरुवात करूया. स्टेप 1 आहे क्लेन्झिंग प्लस स्क्रबिंग. या स्टेपमुळे तुमचा चेहरा स्वच्छसुद्धा होईल आणि चेहऱ्यावरची मृत त्वचा निघून जाईल आणि स्किन मस्त मऊसूत होईल. 1 चमचा गुळाच्या पावडरीमध्ये 1 चमचा केळाची पेस्ट मिक्स करा आणि चेहऱ्याला व्यवस्थित स्क्रब करून घ्या. गुळामध्ये ग्लायकोलिक ॲसिड असतं, ज्यामुळे चेहऱ्यावरची मृत त्वचा निघून जाते, स्किन मस्त ग्लो करते आणि टॅनिंग निघून जातं. स्क्रब करताना जिथे जिथे आपल्याला ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स येतात, जिथे जास्त घाण साचते, जसं की हनुवटीवर, नाकावर, तिथे जास्त फोकस करा. 2 ते 3 मिनिटांसाठी हलक्या हाताने स्क्रब करा आणि चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. Number 2, facial massage. 1 चमचा केळाची पेस्ट आणि 1 चमचा ॲलोवेरा जेल घ्या. तुमची स्किन जर ड्राय असेल तर तुम्ही एक छोटा चमचा बदामाचं तेल सुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. असे 3 इन्ग्रेडियंट्स तुम्हाला मिक्स करायचे आहेत आणि मसाज क्रीम रेडी आहे. ऑलमोस्ट 8 ते 10 मिनिटांसाठी हलक्या हाताने तुम्हाला चेहऱ्यावरती व्यवस्थित मसाज करून घ्यायचं आहे आणि मग मसाज करून झाल्यावरती चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. Number 3, face pack. 1 चमचा केळाच्या पेस्टमध्ये 1 चमचा बेसन पावडर मिक्स करा आणि तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तर थोडा लिंबाचा रस सुद्धा यामध्ये मिक्स करा. समजा जर तुम्हाला लिंबू सूट होत नसेल तर अर्धा चमचा दही यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. आता ही जी संपूर्ण पेस्ट आहे ती संपूर्ण चेहऱ्यावरती लावा. 15 मिनिटं थांबा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर लास्टला स्किनला मॉइश्चराईज करायला मात्र विसरू नका.